जय हिंद. मी अरुण दाभाडे, पोलीस बॉईज असोसिएशनचा राज्य कार्यकारिणी सदस्य. पोलीस बॉईज असोसिएशनची स्थापना सर्वप्रथम सन्माननीय संस्थापक रविभाऊ वैद्य यांनी 2011मध्ये त्यांची स्थापना केली व 2024 पर्यंत म्हणजे अद्यापपर्यंत कोणत्याही पक्षाला, उमेदवाराला आपण कोणत्याही निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला नाही. पावसाळ्यामध्ये जशा कुत्र्याच्या छत्र्या तयार होतात, त्याचप्रमाणे आमच्याच नावासारख्या अनेक लोकांनी संघटना काढल्या आहे. आमच्या संघटनेमुळे पोलीस पाल्यांना पोलीस भरतीमध्ये 5% आरक्षण मिळाले आहे व इतर मुलांना रनिंगमध्ये 1 मिनिट मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे मोफत रुग्णवाहिका सुद्धा पोलीस बॉईज असोसिएशन मार्फत चालवली जाते. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. आम्ही कोणत्याही पक्षाला अद्याप पाठिंबा दिलेला नाही. आमच्या नावावर जर कोणी कोणत्या पक्षाला अथवा उमेदवाराला पाठिंबा देत असेल तर ते साफ खोटे आहे. काही लोकांनी काही छोट्या मोठ्या पक्षाला पाठिंबा दिलाय, तशी अनेक फोन आम्हाला आले आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पोलीस व पोलीस बॉईज असोसिएशनवर प्रेम करणाऱ्या सर्वांना सांगतो की अद्यापपर्यंत आपण कोणत्याही पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला नाही. आपल्या संघटनेची कोर कमिटीची बैठक होऊन त्यात पाठिंबा द्यायचा का नाही द्यायचा हे लवकरच ठरवण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.